हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे पालक भाजी. तर आपल्याला पालक भाजी कशी बनवायची ही या व्हिडिओमधून मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मग तुम्ही वाट पाहताय कशाची, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम भाजी चिरून घ्यायची आहे. थोडी पहिली जी देठं आहेत ती थोडी काढून घ्यायची आहेत आणि सर्व देठंही घ-, काढून घे म्हणजे आपल्याला भाजीमध्ये घ्यायची आहेत, टाकून द्यायची नाहीत, फक्त पालाच घ्यायचा नाही, देठही घ्यायची आहेत. तर आपल्याला अशी ही भाजी चिरून घ्यायची आहे. ह्या भा-, ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्य लागणार नाही, थोड्याच साहित्यामध्ये आपली ही भाजी तयार होणार आहे. तर आपण बनवत बन-, बनवत पाहणार आहोत किती साहित्य लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला ही सर्व भाजी कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे छोटे छोटे भाजीचे तुकडे करायचे आहेत. भाजी चिरण्यासाठी चाकू जो आहे तो कार असायला हवा, मग आपली भाजी जी आहे पटपट कट होत जाते. तर पाहू शकता मी ही अशी भाजी चिरलेली आहे. अजून याच्यापेक्षा थोडीशी जास्त भाजी माझ्याकडे आहे. पाहू शकता एवढी भाजी मी घेतलेली आहे. तर मी आता सर्व भाजी चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर भाजी बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि ही सर्व भाजी त्यात टाकून घ्यायची आहे. पातेल्यामध्ये सर्व भाजी टाकून घ्यायची आहे. तर पातेल्यामध्ये आपली भाजी टाकून झाल्यानंतर त्यात आपल्याला एक ग्लास पाणी ओतून घ्यायचे आणि हे शिजायला ठेवून घ्यायचे. साधारण दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे शिजायला ठेवून द्यायचे. आणि मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. मिरच्या आणि लसूण बारीक करून घ्यायचा आहे. मिरच्या आणि लसूण बारीक करून झाल्यानंतर आपल्याला हे कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. भाजी बनवण्यासाठी कच्चे शेंगदाणे हवेत, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे नाही आहेत. म्हणजे जर कच्चे शेंगदाणे घेतले तर आपली भाजी आणखी टेस्टी होते, भाजलेले घेतल्यावर जास्त टेस्टी होत नाही आहे. पाहू शकता मी हे बारीक केलेले आणि त्यात शेंगदाणे टाकून घ्यायचेत, हेही लगेच बारीक करून घ्यायचे. तर पाहू शकता जास्त बारीकही करायचे नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. आणि मी सांगायचं विसरले तुम्हाला, या टोमॅटो टाकला आहे मी नंतर, तुम्ही आधी टाकला तरी जमेल किंवा नंतरही टाकलात तरीही चालेल. आणि आज चवीपुरतं मीठही टाकून घ्यायचे. हे थोडंसं पळीच्या साहाय्याने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. भाजी शिजल्यानंतर आपल्याला थोडीशी बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे मिक्सरमध्ये लावायची काही गरज नाही आहे, अशीच करून घ्यायची आहे.
आणि पाण्यासकट ही भाजी जी आहे ते एका दुसऱ्या पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. सर्व भाजी ही या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि मग अशी आपण शेंगदाणे, मिरची आणि लसूण याचं जे कूट तयार केलं होतं ते यात टाकून घ्यायचे आणि हेही छान असं हलवून घ्यायचे. आणि आता आपल्याला ती भाजी संपूर्ण तयार होण्यासाठी त्यात एक पळी तेल टाकायचे. मी ही पेस्ट आधीच तयार केली होती कोथिंबीर आणि लसणाची लसणाची. यात लसूण लसणाचं प्रमाण कमीच वापरायचं, जास्त लसूण वापरायचं नाही आहे. आणि यात आता भाजी ओतून घ्यायची आपल्याला. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे तयार करून घ्यायचे. वा, खूप छान झालेली आपली भाजी तयार. तर अशाच प्रकारे आपल्याला ही भाजी तयार करून घ्यायची. तर जर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक, शेअर आणि आजची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. तुम्ही ही भाजी जी आहे तुम्ही घरी ट्राय करून पाहायची, मग मला याचा कमेंट करायची आहे. तर भेटूया अशाच मग नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.